बोहल्यावर चढण्यापूर्वी चि.सौ.दीपिकाने केले आपल्या परिवारासह मतदान. 2024 लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातील मतदान आज दिनांक 26 एप्रिल 2024 रोजी पार पडताना अकोला लोकसभा मतदारसंघातील रिसोड मालेगाव विधानसभा मतदारसंघातील रिसोड तालुक्यातील शेलगाव राजगुरे येथील राजेश ठाकूर यांची सुकन्या चि.सौ.दीपिका हिचा शुभविवाह आयोजित केला. परंतु आज सर्वत्र मतदानाचा उत्साह साजरा करण्यात येत असल्याने नववधू दीपिका हिने बोहल्यावर न चढता आधी मतदानाचा हक्क बजावू, नंतरच बोहल्यावर चढणार अशी भूमिका घेऊन प्रशासनाच्या आम्ही महिला मतदार मतदानाचा हक्क अवश्य बजावणार हा उद्देश पूर्ण करीत आपल्या परिवारासह रिसोड तालुक्यातील शेलगाव राजगुरू येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील मतदान बूथवर मतदान केले. यावेळी चि.सौ.दीपिका हिच्यासोबत वडील राजेश ठाकूर, आई चंद्राबाई ठाकूर, काका भागवत ठाकूर, काकू अरुणा ठाकूर, भाऊ ऋषिकेश ठाकूर यांनी सुद्धा आपल्या मतदानाचा हक्क बजावला. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव, रिसोड, वाशिम.